काय करते?
पोरगा आहे ना म्हणा हर्षा.
तिले म्हटलं भयाड तोंडीले, ते म्हणते गव्हर्नमेंट सर्व्हिसवाला पाहिजे मले. जाय म्हटलं भोकात मग गव्हर्नमेंट.
जाऊ दे ना. ते येईन ना घरात. ते येईन ना घरात. अगं बांधून कायले? मी दरवाजा काय साठी केला? बांधून कायले? मोबाईल कोणते नाही. असं राहू दे.
मग काय उघडत नाही काय तो?
काही नाही उघडत.
काय कर?
येते का नाही कोणी? एक मिनिट झाला तरी. गुड आफ्टरनून. खाना हो गया क्या? आपका खाना हो गया क्या? मैंने तो आज कुछ नहीं किया है. क्यों भाग गए रे बाबा? अरे जरा लाइक कमेंट करना, बाकी क्यों जाता है? भाग के मत जाया करो बाबा.
कमेंट कोण करीन? लाईक केलं, कमेंट कोण करीन? कमेंट कोण करीन? कोण आहे तर ओळखू तर येणार ना, कोण लाईक आणि कोण कमेंट केलं म्हणून. कमेंट कर. Meena darling, how are you? Meena darling, Meena darling, how are you? How are you? जेवण झालं का मीनाबाई? मीना ताई, जेवण झालं का? तुमच्या सासूबाईले दाखवा. आता मी याच्यावर आहोत. तुमच्या सासूबाईला दाखवा माझ्या याच्या. म्या टिकली नाही लावली, लय खाजवत आहे, तोळत आहे हे बी आणि हे पण. आणि हे पा बोटालेही हे झालं सगळं निरा खाजवतच आहे हे, म्हणून टिकली लावली नाही. लय उबजलं बाई इथं इथं लावतच नाही म्हणून. सासू बघत आहे का तुमची मीनाबाई? तुमची सासू बघत आहे काय? हो, ओके ओके ओके. कशा आहे म्हणतात, कशा आहे म्हणतात? बोल बाई. औ कशी दिसतो? टिकली नाही लावली, लय खाजवत आई आहे, उबजलं. इथं बी सिंदूरच्या जागी उबजलं. आंघोळ बी केली नाही, <laughs> काहीच नाही. दुखत आहे जरा. <laughs> छान आहे बाई, <laughs> सुंदर आहे बाई. ID block करते म्हणते की माझं लाईव्हला या. Hello miss Vardhe, I am fine. काय काय म्हणतो रे संदीप तू? आयडी ब्लॉक करतो म्हणते की माझं लाईव्हला या. म्हणजे काय पण का रे संदीप? ओ ठाकरे साहेब, लाईक करा. ओ संदीप साहेब, लाईक करा. अलका, कशी आहेस ग तू? I am fine. खूप छान आहे हो मी. लाईक करा अगोदर, लाईक करा. मी मग नंतर बोलतो तुमच्यासोबत. लाईक करा अगोदर. काढू का हो माय चार्जिंग? हम तेरे प्यार पागल, हम तेरे प्यार में पागल. मी काय म्हणलो, काय म्हणलो? सांग ना, सांग ना काय. संदीप, लवकर लाईक करा अगोदर. शक्तिमान, लाईक करा. संदीप ठाकरे, लाईक करा. आणि दुसरा डुप्लिकेट संजय संदीप, लाईक करा. संदीप, ए त्याला शिव्या देऊ नको दुसऱ्या संदीप.
दोन दोन संदीप आहेत.
दोन दोन संदीप आले.
अरे वा.
दोन दोन संदीप आले. डुप्लिकेट, डुप्लिकेट आहे का रे तुम्ही? एकमेकाला शिव्या का देता बरं? केलं ना लाईक. जीव घेती काय माझा?
कोण आहे तो?
तू तर मला तर जीवावरच टपला हाय रे. जीव घेते का माझा, जीव घेते का माझा? काय राजा, व्हिडिओ टाकले, व्हिडिओला लाईक कमेंट कर. नातू आहेस ना माझा तू? मग कर ना व्हिडिओ. नाही, नाही देऊ शकत मी. जय भीम मेजर साहेब. मेजर साहेब, जय भीम म्हणते तुम्हाला.
जय भीम, जय भीम वाटोळे महाराज.
<laughs> वाटोळे महाराज म्हणते बाई तुम्हाला. जय भीम मेजर साहेब, वाटोळे महाराज म्हणते. अलका, मी तुला लाईक करतो आणि विचार कर, तुझ्या लाईव्हला करणार नाही का? तुझ्या लाईव्ह करणार नाही का? हो, करणार, करणार. 100%, 100%, 100% करा. सकाळीच व्हिडिओला लाईक कमेंट केलं. हो, पाहिलं. दिलं 4-5 व्हिडिओले लाईक कमेंट करून. आता व्हिडिओ टाकले 12:30 वाजता. गेली बाई मीना डार्लिंग.
माय कोण कोण डार्लिंग होते मायन, कोण कोण नाही. नाही अंगाले पाणी ना केस विचरले ना काय नाही ना टिकली नाही, काहीच नाही. बरं बरं, चालते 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 हो. ओ my, अरे देवा, हिडन केलं. आता काही खरं नाही. अव my, a song that always climb for down. Oh my, काय करू बाई व. शक्तिमानले ब्लॉकच करून टाकलं. टाइम आउट देऊन होती. अरे देवा, काय खरं नाही केलं व माय. अरे देवा रे देवा रे. 12:30ला काय मुहूर्त होतं. मेजर मिस वर्धेला पप्पी द्या बरं. अव माय, अरे म्या म्या शक्तिमानले ब्लॉक केलं ना राजा रे. आता कसं करू? मा शक्तिमानलेच केलं ब्लॉक, आता कसं करू? पोरग काही येते काय माहीत आता, आल्याबरोबर टाकतो, काढायला लावतो. मला क्रोम मधून काय काढता येत नाही ना. माय व, शक्तिमान नाही केलं रे व्हिडिओला लाईक कमेंट. काय खरं नाही बाई आता तर. मा शक्तिमान लाईकही नाही केलं रे, बरं झालं. <laughs> काय मला <laughs> तुझी जळते काय? तुझी जळते, कोरपते तुझी, लय कोरपते. होय माय, लय कोरपते माय तुझी. अरे बरा होता बोलाले शक्तिमान, बरा होता बोलाले रे. त्या संदीपच्या बच्च्यानं दिलं नाही का रे? दुसऱ्या संदीपच्या बच्च्यानं नाही दिलं लाईक तोडाच्यानं, आणि शक्तिमान नाही दिलं नाही. आता काय करावं आता शक्तिमानचं? माय काय करू बाई, मला तर काही डोकं चालना बापा. आता कसं करू? जेव्हा पोरग येईन तेव्हा होईन आता काढणं. कधी येते की. कर रे कमेंटा कर. पयाले का सगळे जण भूत सैतान हो. काय खरं नाही केलं बाई माया आता जिंदगीच.
बंटीचे पप्पा, ओ बंटीचे पप्पा, माय गेले बाई हे बी व, काय खरं नाही आता. आता तर मेरा कुछ खरा नहीं रे, खरा नहीं रे. अरे गया रे शक्तिमान, अरे क्यों मेरे ब्लॉक में डाला रे? माय टाइम आउट द्यायला गेलं आणि त्याच्यावरच बोट गेलं बाई, काय करा. तुले काय बाबू संदीप, तू काही येत नाही लाईव्हले, ना व्हिडिओले पूर्ण लाईक कमेंट करत नाही राजा तू. तू काही राहिला नाही पहिलेच्या सारखा. खरंच पहिलेच्या सारखा राहिला नाही तू आता संदीप. खरंच झालं, खरं खरं. काय करू मी न काय नाही. ए संदीप, तुला काढता येते का ब्ल्यू? कोणाला टाइम आउट दिला? अरे शक्तिमानले टाइम आउट द्यायला गेली. आता काय करू? आता माये पोरग आल्याशिवाय काही ते निघत नाही. क्रोम मध्ये काढा लागते. मला क्रोमचं काही समजून नाही सांगत पोरग. स्वतःच करून टाकते, काढून टाकते. सगळ्याले काढा लागते आता ब्लॉक मधून. कधी येणार पण पोरग काय माहित बाई. <laughs> ए संदीप, लाईक कर रे दुसऱ्या. ए दुसरा संदीप, कर लवकर लाईक कर. तू लाईक केलं नाही. मा शक्तिमान नाही लाईक नाही केलं रे बाई, काय करू मी? शक्तिमान नाही लाईक नाही केलं. आता काय झालं या प्रगतीले, पल्लवीले? आता यायले नोटिफिकेशन गेलीच नाही काय? याव का नाही यायनं? हा, एक एक दोन दोन घंटा राहतो रे बापा यायच्या लाईवले मी. आणि मा लाईवले येऊन नाही राहिले, काय करावं काय माहित बाई. आलो, लाईक पण केलो. ओमा शोना. ए संदीप, या दुसऱ्या. हा दुसरा संदीप काही लाईक नाही केलं आणि काही नाही, ते चौकशा करते. पोरग आलंही मागून आणि लाईकही केलं आणि कमेंटही केली. सरजू, तू बी आजकाल व्हिडिओले लाईक कमेंट करून नाही राहिला. नवीन आयडीच्या व्हिडिओले कर लाईक कमेंट. नवीन आयडीच्या व्हिडिओले लाईक कमेंट कर नवीन व्हिडिओच्या याले. आणि जुन्या चॅनलला पण लाईक कमेंट कर आणि इंस्टाग्रामच्या लाईव्हले लाईक कमेंट कर. तुले 500 रुपये महिना, 500 रुपये महिना पाठवत जाईन तुला सरजू. खरं कर रे सरजू, कुठं गेला तू?
केलं या संदीप नाही वाटते लाईक. सरजूनच केलं वाटते. दोन आयडिया आहेत, दोन आयडियाहून. तेरे नाम दोन आयडियाहून दोन लाईक कसे करावं रे, मला नाही समजत. माझजवळ आता दोन आयडिया झाल्या ना. सज्जू सरजू अलकाजी सलाम वालेकुम. अरे बापरे, फातिमा आ गई. वाह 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 फातिमा, बहुत बहुत शुक्रिया आपका मेरे लाइव स्ट्रीम में आने का. वाह वाह वाह, मेरी फातिमा आ गई बाबा. बहुत बहुत धन्यवाद. Welcome to live my channel. Like कर दो बाबा फातिमा. वालेकुम सलाम, सलाम वालेकुम सलाम, वालेकुम सलाम. ये देखो, मैंने भी नहीं टिकली पहनी है. 1000 खाज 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 कर ये भी खराब हो गया, ये भी खराब हो गया, इसीलिए मैं टिकली नहीं पहनी है ना, नहाई भी नहीं हूँ. बहुत दुख रहा मेरा अंग अंग अंग. शक्तिमान को मैंने ब्लॉक ही कर दिया रे बाबा. अलका जी कैसे हुआ? बहुत बढ़िया हूँ. फातिमा बाहर निकलो आप.
मला एक एक गिलास पाणी द्यावा.
क्यों?
हा? हे वजा. हा?
का
द्यावा.
काय?
मला पाणी द्यावं.
पाणी दिलं होतं ना?
द्यायला.
अलका खाना खाया हो गया क्या? हो, खाना खाया हो गया. आपका हो गया क्या? ठहरो, मेरे सासू माँ को पानी दे के आती हूँ. ठहरो, मेरे सासू माँ को पानी देती मैं. ओके संदीप. ए संदीप, तू जास्त शानपणा करू नको. लावू दे. ए करो रे बाबा, 10-15 कमेंटा कर. फातिमा ये वो बहुत खराब है वो संदीप. संदीप के मन से मत ऐकू ऐकू नका तुम्ही. फातिमा बाई, मी पाणी देतो माझ्या सासूले. किती बाई पाणी उन्हात थांबून थांबून ये बुड्ढी. कुठं गेला माझ्या तांब्या? घासला ना तांबे. पाणी आणायचं ग बाई त्याच्यातून काढून. कुठं आहे ग बाय कॅटली? कुठे आहे? अ my बाई, तशीच पेतो, तोंड लावते तोय. घे. कॅटली आणायची होती ना तुमची.
मला हे भरून दिली हो.
हो, पे. भरून दिली तर पिन.
गरम गरम खाल्लं की पाणी जाते. ओके संदीप. ए संदीप से क्या बोलते, संदीप क्या बॉस है क्या फातिमा आपका? संदीप बॉस है बॉस. हाँ. बाप रे, बहुत सूज गया रे बाबा बोट. फातिमा, लाइक करो ना. फातिमा जी, लाइक करो. वो प्रगति नहीं आई, पल्लवी नहीं आई, कुछ भी नहीं आया. क्या करूं माँ? क्यों ऐसा करता है क्या मालूम. अब क्या देखता है? कौन है तो कमेंट करो ना. क्या आया ये? Song you think is currently understand, try it. Sarju चालला गेला बाई. मॅसेज डिलीट करू नको ना संदीप. गेला घेऊन तिले. हे कोण आहे काय माहिती याच्यावर, करतही नाही कमेंट. मॅसेजच डिलीट करते. काय करू? वॉच टाइम घट हो घट होते, घटते माय वॉच टाइम निरा. काय करावं तर ब्लॉकच करून देईन मी. आणि कोणाले आले की काऊन नेत रे तू होय लाईव्हच्या बाहेर म्हणून?
बॉस आहेस का तू लाईव्हचा? उग बोलणे खातं माये. ब्लॉक करून टाकीन ते शक्तिमानले. उग केलं बाई मी. फातिमाले मॅसेज करायचं डिलेट हे करून टाकलं. लय गाण थंडी झाली का तू? हा, मॅसेज डिलीट करून टाकले, लय थंडी झाली का? लय कोरपत होती का? हा, लय कळ लाव्या याले. मी मॅसेज हेच करतो, डिलेटच याला हे करून टाकतो, ब्लॉकच करून टाकतो या संदीप याले. थांब जरा, ब्लॉकच करून टाकतो. हा लय बदमाश खानीचा आहे. तिला पण सांगितलं ब्लॉक कराय, मॅसेज डिलीट करायचे नालायकाले. पाचवं लाईकही घेऊन घेतलं गांडीवर बसाले. लाईक दे लवकर. जसे मेसेज डिलीट केले तसे दुसऱ्या कमेंटा कर. मला माहित आहे तूच आहे म्हणून. हलकट ठुतराचा. उद्या कर फक्त तुले नाही उद्या ब्लॉक करणार ना तर नावाची काय म्हटलं. उद्या फक्त मेसेज डिलीट कर तू. सरजू आहे का रे तू? काहून नमस्कार करू राहिला? सगळे लाईक घेऊन राहिला. जाऊन या, याचा सत्यानाश होईल लेड खाऊचा. लय डोकं खातात बाई, कधी चांगलं होणार नाही, कधी चांगलं नाही होणार सरजू. नाही सरजू नाही, मग कोण हो? डोकं मॅड केलं यायनं. घेतले दोन लाईक काढून. हा, आणि मॅसेज डिलीट करून टाकले.
पाय तोंड फक्त, कधी पाहिलं नशील.
अर्धा घंटा नाही थांबले, येत होते. बोराच्या ना.